जय श्री माताजी अलका दीदी, मी तुमचे व्हिडीओ पाहून ध्यान शिकले आहे. आधी पण मी 18 वर्ष ध्यान करतच होते, पण तुमचे व्हिडीओ पाहिल्यापासून मला खूप आवडतं आणि कुठल्या देवदेवतांचं कुठल्या चक्रावरती मंत्र घ्यायचा हे शिकले आहे. कुठल्या दोष बाधा किंवा काही त्रास कसे कमी होतील ते खूप काही माहिती मिळाली मला. तर मला व्हायब्रेशन खूप जाणवतं हातांवर, विशुद्धी चक्रावर आणि सहस्रारावरती. 3 तारखेच्या ध्यानामध्ये श्री विष्णूजींचं दर्शनही झालं होतं. मी इतर लोकांचे तुमचे व्हिडिओ पाहायचे की वलय किंवा अंतरिक्षमध्ये जे जे देवदेवतांचं दर्शन होतं किंवा माताजींच्या वेगवेगळ्या रूपांमध्ये दर्शन होतं, तर मलाही खूप वाटायचं की मलाही माताजींचे असं अनुभव मिळायला पाहिजे. तर मला 3 तारखेच्या ध्यानामध्ये माताजींचं श्री विष्णूजींचं दर्शन झालं होतं. तर आम्ही शेतामध्येच काम करतो, तर मी बायकांना पण सांगत असते. मला प्रचार प्रसार करायला खूप आवडतो. जय श्री माताजी.